नमस्कार, जय महाराष्ट्र. गेल्या कित्येक दिवसापासून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटामध्ये महत्त्वाच्या काही घडामोडी घडत आहेत आणि याच राजकारणामधून आता महत्त्वाची राजकीय अपडेट समोर येते. थेट अमरावतीमधून अतिशय महत्त्वाची बातमी येते. बच्चू कडू आणि नवनीत राणा यांच्यामधला जो वाद आहे तो काही लपता लपत नव्हता आणि याच पार्श्वभूमीवरती बच्चू कडू यांनी थेट आता महाविकास आघाडीसोबत जाण्याचा विचार केलेला असा दिसून येतोय. लवकरच बच्चू कडू महायुतीतून बाहेर पडणार असल्याचं सुद्धा महत्त्वाच्या सूत्रांनी सांगितल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये बच्चू कडू हे आता महायुतीसोबत नव्हे तर महाविकास आघाडीसोबत दिसणार असल्याचं बोललं जात आहे. शरद पवार यांची आज त्यांनी भेट घेतल्यानंतर ह्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. नवनीत राणा यांच्या विरोधात बच्चू कडू आपला उमेदवार देणार आणि प्रहार संघटना ही राज्यामध्ये महत्त्वाच्या ठिकाणी उभी करणारी संघटना आहे आणि या संघटनेला जर वाढवायचं असेल तर भाजपपासून लांब राहावं लागेल हे बच्चू कडू यांनी लवकरच ओळखलं. शिंदेगट आणि अजितदादा गटाचं काही चालत नाही तर आपल्यासारख्याचं काय चालेल हे कळून आल्यानंतरच आता बच्चू कडू बाहेर पडणार असल्याचं बोललं जातंय. धन्यवाद.